आकाशवाणीचे हे झकोलेबाज केंद्र असून गंगूबाई चोपड चापळकर आपल्याला दिशाभूल करणाऱ्या बातम्या देत आहे. आपल्या गावातले गंगाराम चापाडवले यांना हिरवी मिरचीची भाजी खाल्ल्याने संडास लागल्यामुळे त्यांनी मिरची विक्रेत्यावर केस दाखल केली आहे. काल झालेल्या रेल्वे अपघातात रेल्वे अपघात कशामुळे झाला याचे कारण शोधले असता रुळावरून मुंग्या माकोळे गेल्याने रेल्वे रुळावरून खाली घसरली, त्यामुळे अपघात झाला. एका रहदारी पोलिसाने त्याच्या पत्नीला गाडी घेऊन जात असताना शिटी मारल्यामुळे पत्नीला राग येऊन तिने तब्बल 8 दिवस त्याला घरचं जेवण दिलं नाही, त्यामुळे त्याला हॉटेलमध्ये जेवण करून दिवस काढावे लागले. साधू म्हणून आलेल्या एका व्यक्तीने गावातील युवकांना सांगितले की तुम्हाला लग्न होण्यासाठी मी काही मंत्र देतो आणि त्या मंत्रानंतर तुमचे लग्न होईल, म्हणून त्याच्याकडे अनेकांनी गर्दी केली. त्या मंत्राचा याबाबत काहीच परिणाम झाला नाही. नंतर असे समजले की सदरू व्यक्ती लग्न न झाल्यामुळे वेडसड झाला असून त्याने साधू पुरुषाचा वेश घेऊन लोकांना हा सल्ला देण्याचा सपाटा सुरू केला होता. ठिकाणी मुलगी पाहायला गेल्यानंतर त्या मुलीने पाहुण्यांना दिलेले उत्तर मोठे नवलाचे ठरले, कारण त्या मुलीने सांगितले, मी कोणतंही काम करणार नाही. WhatsApp, Facebook, Instagram, Twitter, ShareChat इत्यादीवरच मला दिवस पुरत नाही. घरातील काम करण्यासाठी तुम्हाला वेगळी बाई सांगावी लागेल. ही अट जर मंजूर असेल तरच मी लग्नास तयार आहे. हे ऐकून पाहुणे तिथून धूम पळत निघ सुटले.